आषाढी यात्रेच्या पार्श्वभूमीवर श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर समितीची विशेष बैठक पार पडली. दीर्घकाळ चाललेल्या या बैठकीमध्ये सर्व विषयांवर सखोल चर्चा करण्यात आली. आपण पाहतोय आषाढीचा उत्साह आता लवकरच सुरू होईल. आता हळूहळू राज्याच्या विविध जिल्ह्यांमधून, तालुक्यांमधून दिंड्या पताका आता पंढरीच्या दिशेने प्रस्थान करतायत आणि याच आषाढवारीचं नियोजन करण्यासाठी मंदिर समितीमध्ये वही- विशेष बैठकीचं आयोजन करण्यात आलं होतं. तर या सगळ्या संदर्भात आढावा घेतलाय आमचे पंढरपूरचे प्रतिनिधी संतोष कुलकर्णी यांनी.
आषाढी वारीच्या पार्श्वभूमीवर श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिरा मंदिर समितीची बैठक संपन्न झाली. दीर्घकाळ चाललेल्या या बैठकीत सखोल चर्चा करण्यात आली. तेरा तारखेला चंदनउटी पूजेची सांगता होणार आहे. त्या दिवशी मान्यवरांच्या हस्ते श्री विठ्ठल रुक्मिणीची महापूजा होईल. पंधरा तारखेला श्री विठ्ठल रुक्मिणीच्या टोकन दर्शनाची चाचणी होणार आहे. सतरा तारखेला महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय Devendra Fadnavis साहेबांना आषाढी यात्रेच्या महापूजेचं निमंत्रण दिलं जाणार आहे आणि सत्तावीस तारखेला श्री विठ्ठल रुक्मिणीचा पलंग काढला जाणार आहे आणि तेव्हापासून चोवीस तास श्री विठ्ठल रुक्मिणीचं दर्शन सुरू होणार आहे. आषाढी वारीकरता येणाऱ्या भाविक भक्तांना सुलभ दर्शन मिळावं, सुरक्षा, स्वच्छता आणि सुलभ दर्शन याकडे मंदिर समिती विशेष लक्ष देणार आहे, त्याबाबत सतर्क राहणार आहे, असं बैठकीनंतर मंदिर समितीचे सहअध्यक्ष गहिनीनाथ महाराज औसेकर यांनी सांगितलं. संतोष कुलकर्णी, Jai Maharashtra News, पंढरपूर.